गुजरातमधील शाळा बॉम्बनं उडवून देण्याची धमकी देण्यात आली आहे. तर अहमदाबादमधील सहा ते सात शाळा बॉम्बने उडवू अशी धमकी देण्यात आली आहे. रशियाच्या सर्व्हरवरून धमकी पाठवल्याची माहिती मिळते. दिल्ली पाठोपाठ आता गुजरातला धमकी मिळाल्यानं प्रशासन अलर्ट झालंय. तर गुन्हे शाखा एसओजी सह बॉम्ब शोधक पथक शाळांमध्ये दाखल झाले आहेत. शाळांची तपासणी सुरू आहे. भंडाऱ्यात ओबीसी विद्यार्थ्यांच्या वसतिगृहासाठी तातडीने जागा उपलब्ध न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आमदार भोंडेकर यांनी दिलाय. विद्यार्थ्यांना जिल्हा स्थानावर शिक्षण सोयींचा लाभ घेता यावा या हेतूने वसतिगृहांना मंजुरी मिळाली आहे. मात्र मागील चार वर्षांपासून मागील मागणी असून देखील जागा उपलब्ध होत नसल्याने शिवसेनेतर्फे आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या नेतृत्वात तीव्र आंदोलन उभारण्याचा इशारा देण्यात आला आहे. केंद्र शासनानं कांदा निर्यात बंदी उठवल्यानंतर आता N C C F
Amrut noni gastrin. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
आणि नाफेड करून कांदा खरेदी होणार आहे. तर जवळपास पाच लाख टन कांदा खरेदी केली जाणार आहे. यात नाफेडसाठी अडीच तर एन सी सी एफ साठी अडीच मेट्रिक टन कांदा खरेदी केली जाणार आहे. चंद्रपुरात तापमानाचा कहर झाला आहे. तर पाऱ्यानं केव्हा चाळीशी पार केली आहे. तीन दिवस चंद्रपूरसह विदर्भात येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. दुपारच्या सुमाराला नागरिक घरात बंदिस्त राहणं पसंत करतायत. तर शीतपेय उसाचा रस पिऊन उन्हाची लाही लाही कमी करण्याचा प्रयत्न करतात.